नमस्कार मैत्रिणींनो, चला तर आज आपण वाटाण्याची आमटी कशी बनवायची ते पाहणार आहोत. सध्या बाजारात वाटाणा भरपूर आला आहे, तर ज्या ज्या सीझनला जे भाज्या भेटतात ते आपण ते खाल्लेच पाहिजे. तर मी वाटाण्याची आमटी कशी बनवायची ते सांगणार आहे. तर इथं मी धने जिरे आणि दोनच काळी मिरे टाकून घेतले आणि छान असं भाजून घेतले. आणि इथं मी खोबरं पण छान असं भाजून घेतले, कारण आपल्याला वाटण बनवायचं आहे. तर इथं मी अद्रक, लसूण, एक टोमॅटो आणि एक कांदा हा पण छान असे सर्व मसाले मी भाजून घेतलेत. तर हे सर्व मसालेमध्ये आपल्याला एका मिक्सरला बारीक करून घ्यायचेत. तर स्टार्टिंगला आपण हे कोरडे मसाले बारीक करून घेणार आहोत, जेणेकरून त्याची छान अशी पावडर बनेल. तर आपले हे छान अशी पावडर बनली. हे पावडर बनल्यानंतर आपण अद्रक लसूण जी वाटण आहे ना ते वाटण ह्याच्यामध्ये मी टाकून घेणार आहे आणि त्याला मिक्सरमधून छान असं बारीक करून घेणार आहे. आता ते बारीक झाले तर एका कढईमध्ये मी दोन चमचे तेल टाकले. तेल छान तडतड तापलं की त्याच्यामध्ये मी जिरे टाकून घेणार आहे. जिरे छान अशी तडतडली की आपल्याला ह्याच्यामध्ये दोन तेजपत्त्याची पानं ॲड करून घ्यायची आहेत आणि तेजपत्त्याची पानं छान अशी आता छान अस आपला फ्राय झाला की त्याच्यामध्ये आपल्याला वाटण टाकून घ्यायचं आहे आणि वाटण टाकून घेतल्यानंतर आपल्याला छान असं ते परतून घ्यायचं आहे. आपल्याला हे छान असं पा तेल सुटेपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. इथं गॅसची फ्लेम मी मिडियम ठेवली. मिडियम गॅसवर आपल्याला छान असं हे परतून घ्यायचं आहे. आपलं मसाले तर स्टार्टिंगला आपण भाजून घेतलेत, त्यामुळे ह्याला जास्त भाजायची गरज नाही. तर आपल्याला हे तेल सुटेपर्यंत असं छान हे परतून घ्यायचं आहे. तेल परतल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला एक चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा आपल्याला इथं काळं तिखट मी घेतले. तर हे काळं तिखट मी घरचेच वापरले, तर त्याच्या ह्याच्यामध्ये आपण टाकून घेऊया सर्व. तर सर्व टाकून घेतल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये थोडं पाणी ॲड करायचं आहे. पाणी आपल्याला ह्याच्यामुळे टाकायचं आहे जेणेकरून आपले मसाले करपणार नाहीत. आता पाणी टाकायच्या अगोदर मी ह्याच्यामध्ये वाटाणा टाकून घेतला आहे. वाटाणा हा माझा फ्रेश आणि ताजा वाटाणा आहे. तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही फ्रोझन वाटाणा पण इथं वापरू शकता. तर ह्याच्यामध्ये आपल्याला थोडं पाणी ॲड करायचं आहे. आपले सर्व मसाले अगोदर आपल्याला शिजून घ्यायचे आहेत, जेणेकरून सर्व मसाल्याची टेस्ट त्या वाटाण्यामध्ये गेली पाहिजे. तर आता हे छान असं तेल सुटेपर्यंत आपण ह्याला परतून घेऊया. तोपर्यंत ह्याच्या साईडला मी गरम पाणी करायला ठेवलं आहे. तर आपल्याला शक्यतो भाजीमध्ये गरम पाणीच ॲड करायचं आहे, तुम्ही गार पाणी ओतू नका, कारण गरम पाण्याने आपल्या भाजीला टेस्ट पण येते. त्यामुळे कुठलीही भाजी पातळ करायच्या अगोदर आपण त्याच्यामध्ये गरम पाणी ॲड करा. तर आता मी इथं कुकरला बनवून दाखवणार आहे भाजी, कारण तुम्ही आता बघा कुकरमध्ये आपले वाटाणे कसे पवतात. तर हेच प्रोसेस आपण कढईत केली तर ते आपल्याला तसं दिसतं. त्याच्यामुळे आपल्याला हे कुकरला छान असे दोन ते तीन शिट्ट्या मारून आपले शिजून घ्यायचेत, जेणेकरून आपले जे वाटाणे वरी जे तरंगतात ना ते तसं होणार नाही. त्याच्यामुळे ही वाटाण्याची आमटी आपण कुकरलाच शक्यतो करा, नाहीतर आपले सर्व वाटाणे वरी पोहून येण्याची शक्यता आहे. तर कुकरला मी तीन शिट्ट्या इथे देऊन घेणार आहेत.
तर आता मी इथं कुकर लावला आहे. आता तीन शिट्ट्या झाल्यानंतर कुकर आपला आता थंड झाला आहे. तर तुम्ही बघू शकता आपला एकही वाटाणा वरी पोहलेला दिसत नाही. याचा अर्थ आपण हे सर्व वाटाणे आपले शिजून खाली गेलेत. तर तुम्ही हे स्टेप नक्की फॉलो करा आणि तुम्हाला जर वाटलं असेल तर तुम्ही हे एकदा ट्राय पण करून बघा. तर आपण हे सर्व आता कढईत काढून घेणार आहोत. माझी पहिलीच कढई, त्याच्यामध्येच हे सर्व मी ओतून घेणार आहे. तुम्हाला हवी असेल तशी तिथं तिथं तुम्ही आमटी करून घेऊ शकता. मी जरा पातळच केली कारण मी भाकरी संग हे सर्व करणार आहे. तुम्हाला जर चपाती संग खायची असेल तर तुम्ही ह्याला जास्त थोडी घट्ट पण करून घेऊ शकता. तर आता इथं मी कोथिंबीर टाकून ही भाजी पाच ते दहा मिनटं स्लो गॅसवर ठेवणार आहे. तर पाच ते दहा मिनटानंतर तुम्ही बघू शकता भाजी किती छान झाली. तर बघा भाजी खूप छान झाली आणि ही भाजी छानच नाही, खायला पण खूप छान लागते. तर ही कुकरमधली वाटाण्याची आमटी तुम्ही नक्की ट्राय करा आणि कशी झाली हे मला नक्की सांगा. तर चला आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.